विठू नावाच्या गजरात पंढरी दुमदुमली. मुख्यमंत्री शिंदेंच्या हस्ते विठुरायाची महापूजा. सलग तिसऱ्यांदा पूजा करण्याचा मान मिळाला हे भाग्यच. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जनतेला शुभेच्छा. नाशिकमधील अहिरे दाम्पत्याला विठ्ठलाच्या महापूजेचा मान. गेल्या 16 वर्षांपासून वारीमध्ये सहभागी. अवघी पंढरी गजबजली. आषाढीसाठी भक्तजन चंद्रभागेत एकवटले. विशाळगडावर हिंसाचार, सरकारकडून कारवाई. विशाळगड हिंसाचारावर कारवाईचे फडणवीसांचे आदेश. हिंसाचारानंतर शाहू महाराज विशाळगडावर. रविवारी विशाळगडावर झाला होता गोंधळ. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा इशारा. हवामान खात्याकडून येलो अलर्ट.